स्वामी समर्थ. आज रविवार म्हणल्यावर काहीतरी स्पेशल तर पाहिजेच ना. आता ठरवल्याप्रमाणे काहीतरी स्पेशल करून द्यायचं हा वादा तर केलेला आहे, पण आता काय करणार. आता काय फरमाईश होती माहिती का सकाळी, की छोले भटुरे करायची. आता छोले भटुरे करायला माझ्याकडं तर ते काही चणे वगैरे नव्हते. मग मी रात्री काय केलं, आपले साधे काळे चणे असतात ना, तेच भिजायला टाकले होते रात्री. ते मस्त दोन शिट्ट्या करून काढून घेतलेत, मस्त दोन कुकरला लावले होते. आणि हो ते ना आम त्यांना काही माहीत नाही बरं का की कशाला कशाला छोले भटुरे म्हणतात म्हणून. त्यांना असं वाटतं की याच्यात हेच छोले भटुरे असतात म्हणून मी हो मी त्यांना म्हणले हेच छोले भटुरे असते. तर हो मी त्यांना हेही म्हणले की मी छोले भटुरेच करणार आहे तुमच्यासाठी. तर ते ना मिक्स कुकरमधून दोन शिट्ट्या दोन तीन शिट्ट्या करून गाल शिजून घेतले. मस्त एक टमाटर कापलं आहे, थोडीशी कोथिंबीर कापली, एक कढाईमध्ये कढाई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल तेल गरम करायला दोन उबळ्या तेल घातलं आहे. त्यामध्ये जिरं मोहरी ही कडकड कडून घेतली, व्यवस्थित लाल होईपर्यंत कडून घ्यायची. म्हणजे ना त्यामध्ये हे येतं छानशी. बघा आता एक जिरं एक मोहरी थोडीशी ती कडकड कडून घ्या. आमच्या नमुन्यांना काही माहीत नाही बरं कशाला छोले भटुरे म्हणतात काय म्हणतात. मी असंच काही काहीतरी करते आणि त्यांना म्हणते हो हेच असतं छोले भटुरे किंवा काही गोष्टीचं. आता एक टमाटर आहे ना, ते टमाटर त्यामध्ये टाकून घ्या मस्त व्यवस्थित, थोडंसं दोन मिनटं असं ना परतून द्या त्याला. त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालाय, एकच चमचा घातलं आहे कारण की तिखट नको. एक धन एक गरम मसाला घातला एक चमचा, एक धनेपूड घातली एक चमचा, एक सुहाना मसाला एक चमचा घातला आहे. त्याला व्यवस्थित सगळीकडून तळून परतून घ्या. थोडीशी हळद घातली आहे अर्धा चमचा, त्याला एक मिनिट मिनिटभर असं परतून दिलं आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत. हे बघा मस्त आता तेल सुटले. हे बघा असं छानसं तेल सुटेपर्यंत हे करून घ्यायचं. त्यामध्ये ना शेंग शेंगदाण्याचे दोन दोन चमचे कूट टाकायचा, म्हणजे थोडासा रस्सा होतो म्हणून. छानसं आहे बघा आता छान त्याला एक मिनटं डबल परतून द्या, म्हणजे सगळ्या सगळे जो मसाले जे शेंगदाणे आहे ना त्याला ना छानसं तेल सुटलं पाहिजे, असं परतून घ्यायचं. म्हणजे काय होतं ते सगळं कच हे लागत नाही, वास पण छान येतो आणि तर्री येते. त्यामुळं मी असं सगळेच पदार्थ त्यामध्ये तो हे आहे ना चणे ते टाकून घ्यायचे. दोन मिनटं त्याला पण फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित, असं परतून घ्यायचं. बघा असं छानसं परतून घ्या. होच हे बघा सगळे टाकून एकदा परतून घेतले ना की ते छान हे होतात. काय आमच्या नमुन्यांना ना असं अशा नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन खायला असं नवीन नवीन केलं तर खातात. दररोजचे पोळी भाजी हे हे खात नाहीत म्हणा. मी जास्त तेलकट वगैरे नाही करत आहे, कारण की तेल नको वाटतं मला पण पण असं कधीतरी करावं वाटतं आहे. हे बघा आता मस्त इकडं ते मी थोडंसं पाणी तापायला ठेवलं, म्हणजे काय होतं गरम पाणी टाकलं ना की त्यांना चण्या याला कशा कोणत्याही भाजीला गरम पाणी घातलं ना की त्याला तरी येते. मी अशा बऱ्याचशा ज्या भाजीला तरी हवी ना त्याच्यामध्ये मी गरमच पाणी घालते. थंड पाण्याने ना तरी ना दबते व्यवस्थित, अशी वरून वर तरी येत नाही. छानसे बघा आता मस्त जितकी पतली असेल तितकी करायची, थोडीशी पतलीच ठेवा म्हणजे कसं पोळीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत छान लागते. थोडंसं असं हे बघा मी आता व्यवस्थित हे करून घेतले, पतली जेवढी लागेल तेवढी करून घेतली. दोन मिनटं त्याला उकळी करून घ्या. हे बघा छानसं उकळले, त्याच्यामध्ये मीठ टाका. आणि हो, अद्रक लसणाचं बे पेस्ट टाकायची होती का ती विसरले मी, म्हणजे टाकली मी पण त्याची क्लिप काढली नाही. तर जे जेव्हा ते मसाले परतत असते का तेव्हाच अद्रक लसणाची ना पेस्ट टाकायची एक चमचा. म्हणजे हे बघा आता कशी मस्त भाजी झाली, एकदम शिजून घेतली व्यवस्थित. हे बघा आता छानशी भाजी झाली, कलर पण खूप छान आला आहे, असं जसं दिसतोय का तसाच कलर आला आहे. हे बघा मस्त, जितकी घट लागेल तितकी करून घ्यायची. थोडीशी वर सजावटीसाठी कोथिंबीर पण घालायची. आणि आता भटुरे करायची म्हणल्यावर मी आता पुऱ्या करणार आहे. त्यासाठी ना दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं जास्त मीठ घातलं आहे. जरासं जास्त मीठ घातले की ना पुऱ्या छान लागतात म्हणजे चवीला. पोळी पोळ्यापेक्षा थोडंसं जास्त घालायचं आणि जितका होऊ तितका ना असा घट्टसर उंडा तिंबायचा, म्हणजे जास्त घट्ट तिंबा, कारण की ना आपण जरी पतला उंडा तिंबला ना की मग ती पुरी खूप तेल पेते आणि असे पचपच होते. हे बघा आता मी किती घट्ट तिंबून घेतला आहे, एकदम व्यवस्थित घट्ट पुसर असं हे तिंबून घ्यायचा. बघा किती घट्ट झाला आहे बघा, व्यवस्थित हे करून घ्यायचं. हे बघा आता घट्ट सर उंडा तिंबून घ्या, त्याला अर्धा घंटा ना पंधरा ते वीस मिनटं ना असं झाकून ठेवा, म्हणजे काय होतं तो चांगला मुरतो आणि छान होतं. हे बघा आता ना गरम तेल करायला ठेवा, कडकड कडून घ्या तेल एकदम गरम हाय याच्यावर करून घ्या, फुल गॅसवर. आणि छोटे छोटे गोळे करून ना छोटे छोटे गोळे करून पुरी लाटून घ्या. मस्त गरम गरम तेलामध्ये ना गरम तेलामध्येच तळून घ्या, म्हणजे काय होतं पहिल्या स्टार्टला हे होतं तेल, मग जास्त आपण स्लो गॅसवर जरी तेल गरम केलं ना तर मग ती पुरी जास्त तेल पिते, त्यामुळं ना जास्त तेल असं हे करून घ्या, फक्त आपल्याला हे करायचं आहे. हे बघा छान आता पोळे पुरी लाटून घेतली मी आणि गरम तेल झालं होतं. यावेळेस थोडंसं थंडच होतं तेल, पण हे बघा अशी मस्त पुरी फुगती आहे टुमटुमीत.
बघा छानशी नाही, ह्यावेळेस तेलाला थोडंसं गरम नव्हतं ना, त्यामुळे कलर नाही आला, पण दुसऱ्या वेळेस ना केलं ना मी, हे बघा आता मी दुसरी घालते, त्यावेळेस तेल खूप गरम झालं होतं, त्यामुळे ना पटकन फु पुरी फुगून लगेच वरती येते, जास्त तेल टाकलं. हे बघा किती छान फुगली बघा, आता टुमटुमीत झाली. होय बघा छानसं हे झालं आहे मस्त. आता तिला गरम गरम काढून घ्यायचं मस्त ताटामध्ये, छान लागते. बघा अशी पुरी एक सारखी लाटून घ्यायची, म्हणजे काय होतंय पुरी पटकन फुगते आणि छान हे होती. बघा छानशी आता बघा. हो मी दररोज एक एक व्हिडिओ टाकते, तुम्हाला आवडतोय ना, पण आवडतोय तर सबस्क्राईब करा ना. हे बघा छानशी पुरी हे करून घेतली, छान लागते. तुम्हाला जरी अशा अशाच नवीन नवीन रेसिपी जरी हव्या असेल ना तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो मस्त खात राहा, स्वतःची काळजी घ्या आणि सबस्क्राईब नक्की करा. अशा ताटामध्ये कांदा लिंबू हे करून मस्त सजावटीसाठी हे करा. बघा छानसे बघा. Thank you.